नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला देखील जुलै हप्त्याची प्रतीक्षा असेल. तुम्हाला देखील वाटत असेल की जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आपल्या खात्यात जमा होतील, तर त्या संदर्भात मोठी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. बघा, तुम्हाला जून महिन्याचा बारावा जो हप्ता आहे, हा बाराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले असतील. तुम्हाला जर पंधराशे रुपये आले असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आले असतील तरी सांगा आणि नसेल आले तरी सांगा. आणि जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल लाडकी बहीण योजनेबद्दल तर तो सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुलै हप्ता, जो जुलै महिन्याचा हप्ता आहे, तेरावा हप्ता, हा हप्ता आपल्या अकाउंटवर कधी जमा होणार आहे? तर बघा, जर आपण मागीलचे दोन ते तीन हप्ते बघितले असेल, अकरावा असो बारावा असो, तर हे जे दोन हप्ते आहे हे दोन हप्ते आपल्याला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला इथे भेटलेले आहे. तर जो आपला जुलै महिन्याचा हप्ता आहे हा देखील आपल्याला म्हणजे पाच ऑगस्टपर्यंत आपल्या अकाउंटवर इथे जमा होण्याचा एक शक्यता आहे. हा फक्त एक आपला अंदाज आहे. आपण अंदाजे सांगत आहे की मागील मागील हप्त्यानुसार आपण इथे सांगू शकतो की पहिल्या आठवड्यामध्ये इथे पैसे जे आहे ते जमा होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.